शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आलाय. त्र्यंबोली विद्यालय, विक्रमनगर कन्या विद्यामंदिर उचगाव, बागल हायस्कूल अशा विविध शाळांमध्ये सुमारे 1000 वह्यांचं वाटप करण्यात आलंय. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा 65वा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. 80% समाजकारण, 20% राजकारण हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जपून संघटनेनं विविध शाळांमध्ये शालेय वह्या आणि खाऊ वाटप करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्र्यंबोली विद्यालय, विक्रमनगर कन्या विद्या मंदिर, उचगाव, बागल हायस्कूल अशा विविध शाळांमध्ये सुमारे 1000 वह्यांचं वाटप करण्यात आलंय. तसंच खाऊचंही वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुललाय. या सामाजिक कार्याबद्दल मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गानं शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केलेत. या कार्यक्रमासाठी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख दिनेश परमार यांच्या अध्यक्षतेखाली अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये तालुका प्रमुख दत्ताजी फराकटे, बाळासाहेब नलवडे, विक्रमजी चौगुले, भाऊ चौगुले, बंडा पाटील, सोहेल कदम, मनीषा खोत, दीपाली शिंदे, वनिता सातपुते, शिवम परमार, बिरू फराकटे आणि ओमकार फराकटे यांचा समावेश होता. या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.